नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये जे 21,000+ जागेची भरती निघालेली आहे, महाराष्ट्राच्या 1498 जागा आहे, तर तुमच्या जिल्ह्यात एकूण किती जागा आहे हे कशा प्रकारे पाहायच्या, तुमच्या कास्टच्या कशा प्रकारे पाहायच्या, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बरेचसे विद्यार्थी हे ऑनलाईन अर्ज भरायला जातात, आपण कोणत्याही विभागात अर्ज भरायचा याची माहिती त्यांना नसते, कारण कोणत्याही विभागात किती जागा हे त्यांना माहिती नसते, कशा प्रकारे पाहायचं. तर बघा हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला इंडियन पोस्ट ऑफिसच्या वेबसाईटवर जावं लागेल. तर या ठिकाणी वेबसाईट आलेली आहे indianpostgdsonline.gov.in, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासाठी ओपन होणार आहे. तर इंडियन पोस्ट ऑफिसची ऑफिशियली वेबसाईट आहे, ठीक आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, बघा तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर या ठिकाणी राज्य दिलेले आहे आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, हरियाणा, पण आपल्याला फक्त या ठिकाणी महाराष्ट्र चेक करायचा आहे, ठीक आहे. तर महाराष्ट्रासाठी एकूण जागा किती आहे हे आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र दिसेल, ठीक आहे. तर महाराष्ट्रावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र आलेला आहे, ठीक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जागा आलेली आहे. तुम्हाला सध्या जिल्हावाईज जर जागा चेक करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी आता करू शकता. या ठिकाणी अमरावती आहे, कराड आहे, पालघर आहे, सांगली आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, पंढरपूर आहे. तुम्हाला यापैकी कोणत्याही विभागात अर्ज भरता येते, ठीक आहे. सध्या आपण अमरावती जागा चेक करू. तर इथं सिलेक्ट डिव्हिजन येत आहे, लक्षात ठेवायचं, सिलेक्ट डिव्हिजन, सिलेक्ट डिव्हिजनवर क्लिक करायचं. तर आपला जो विभाग आहे, डिव्हिजन आहे, तो चेक करायचा. सध्या आपल्याला अमरावतीची बघायचं आहे, तर आपण अमरावतीवर क्लिक करू. अमरावती या ठिकाणी आलेला आहे आणि व्ह्यू पोस्टवर क्लिक करायचं. तर या ठिकाणी बघा संपूर्ण जागा आलेली आहे. अमरावतीमध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, ठीक आहे, कास्टनुसार जागा दिलेली आहे, कोणकोणत्या पोस्ट ऑफिसमध्ये या ठिकाणी पोस्ट ऑफिसचं नाव पण दिलेलं आहे, ठीक आहे. संपूर्ण जागा या ठिकाणी दिलेली आहे. अलोडा, अमरावती पण आहे, अरळा आहे, आष्टी पण आहे, भातकुली आहे, भुगाव आहे, ठीक आहे. तर अमरावती डिव्हिजन जागा बघून घ्या. तर अमरावती डिव्हिजनच्या एकूण 62 जागा आहे, ठीक आहे. अमरावती डिव्हिजनच्या 62 जागा आहे आणि यामध्ये कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे, चेक करू शकता. SC, open, EWS, OBC, EWS, UR, open, ST, UR, EWS, म्हणजे कोणत्या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी जागा खाली आहे, रिक्त आहे, हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला चेक करणे गरजेचं राहणार, ठीक आहे. आपण या ठिकाणी अमरावती पाहिलेलं आहे, तर आता आपण या ठिकाणी अकोला बघू, ठीक आहे. तसंच तुम्हाला सिलेक्ट डिव्हिजनवर क्लिक करावं लागेल, ठीक आहे. अकोला निवडायचा आपला, व्ह्यू पोस्ट करायचं. व्ह्यू पोस्ट केल्यानंतर अकोला जागा या ठिकाणी आलेले आहेत. अकोलामध्ये एकूण 60 जागा आहे. नंतर आता चंद्रपूरच्या जागा बघू आपण. सिलेक्ट डिव्हिजनवर क्लिक करायचं, चंद्रपूरवर क्लिक करायचं, व्ह्यू पोस्टवर क्लिक करायचं.
नंतर या ठिकाणी चंद्रपूर आलेलं आहे. चंद्रपूरच्या एकूण 147 जागा आहे. ठीक आहे, या ठिकाणी कास्टनुसार जागा पण दिलेली आहे. मी सांगितले आहे तुम्हाला कास्टनुसार जागा चेक कशा करायच्या, तर हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. आणखी एखादा डिव्हिजन चेक करू आपण. सिलेक्ट डिव्हिजनवर क्लिक करायचं. या ठिकाणी आता धुळे बघू, व्ह्यू पोस्टवर क्लिक करायचं. तर धुळेच्या एकूण 37 जागा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला डिव्हिजनमध्ये जागा चेक कराव्या लागेल, नंतरच तुम्ही आपला अर्ज भरू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या डिव्हिजन जागा कशा प्रकारे चेक करावं लागेल आणि तुमच्या कॅटेगरी जागा कशा प्रकारे चेक करावं लागेल. अर्ज भरण्याच्या अगोदर हे तुम्हाला पाहणे गरजेचं राहणार आहे. आणि जर तुम्ही अर्ज भरला नसेल तर अर्ज भरण्यासाठी तुम्हाला फक्त 3 डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. एक, तुमचं 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, नंबर 2 तुमचं आधार कार्ड आणि नंबर 3 एक पासपोर्ट साईजचा फोटो. बस तीनच डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज भरताना या ठिकाणी लागेल. 3 डॉक्युमेंटवर पण तुम्ही आपला जो अर्ज हा भरू शकता. आणि जर तुमच्याकडे कॉम्प्युटर सर्टिफिकेट असेल, ते पण MSc IT झालं असेल तर सर्टिफिकेट पण तुम्ही सोबत घेऊन जायचं. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, याची अंतिम तारीख आहे 3 मार्च. 3 मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 10वी पासवाले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात आणि तुमची नियुक्ती हे मेरिटच्या आधारे होणार आहे. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.